Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय चावडी न्यूज डॉट कॉम. वीस दिवसांपूर्वी साखरपुडा, तिसाव्या वर्षी गळ्याला दोरी. तुकाराम महाराजांच्या वंशजाने आयुष्य संपवलं. सुसाईड नोटमध्ये नेमकं काय, जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज असलेल्या शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. शिरीष महाराज मोरे यांनी देहू येथील निवासस्थानी आत्महत्या केली. हालाकीच्या आर्थिक परिस्थितीमुळे शिरीष महाराजांनी हा निर्णय घेतल्याचं सांगितलं जातं. याबाबत अद्याप अधिकची माहिती समोर आलेली नाही. प्राथमिक माहितीनुसार शिरीष महाराज मोरे मंगळवारी रात्री जेवण झाल्यानंतर आपल्या खोलीत झोपण्यासाठी गेले होते. मात्र आज सकाळी बराच वेळ होऊनही त्यांनी दार उघडले नव्हते. दार वाजूनही आतून कोणताही प्रतिसाद न आल्याने दरवाजा तोडण्यात आला. त्यावेळी शिरीष महाराज मोरे यांचा गळफास लावलेल्या अवस्थेतील मृतदेह दिसून आला. त्यांनी आपल्या उपरण्याने खोलीत गळफास लावून आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. त्यांच्या पश्चात आई आणि वडील असा परिवार आहे. त्यांच्या आत्महत्येच्या घटनेमुळे देहू गावावर शोककळा पसरली आहे. घटनेचा अधिक तपास देहू रोड पोलीस करत आहेत. शिरीष महाराज मोरे यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. त्याला कंटाळूनच त्यांनी आत्महत्येचं टोकाचं पाऊल उचलले. शिरीष महाराज यांनी खोलीत एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. त्यामध्ये आत्महत्येचे कारण स्पष्ट केले आहे. वीस दिवसांपूर्वीच शिरीष महाराज यांचा साखरपुडा झाला होता. नुकताच झाला होता. वीस फेब्रुवारी रोजी मोरे यांचा विवाह होणार होता. ते उदरनिर्वाहासाठी प्रवचन आणि कीर्तन करायचे. त्यांचे निगडी येथील इडली उपहारगृह देखील होते. मात्र त्यामधून त्यांना फारसे उत्पन्न मिळत नव्हते. त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची होती. शिरीष महाराज मोरे हे अवघ्या तीस वर्षांचे होते. पुढील काही महिन्यांमध्ये त्यांचे लग्न होणार होते. मात्र त्यापूर्वीच त्यांनी टोकाचं पाऊल उचललं. तुकाराम महाराजांचे वंशज असलेल्या शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येच्या बातमीने देहू नगरीत एकच खळबळ उडाली आहे.
दरम्यान प्राथमिकदृष्ट्या आर्थिक विवंचनेतून त्यांनी आत्महत्येचे आत्महत्या केल्याचं कळत असल्याचं देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम बनसोडे यांनी सांगितलं. या घटनेचा अधिक तपास देहूरोड पोलीस करीत आहेत. हबप शिरीष मोरे महाराज यांच्या पार्थिवावर वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. राज्याचे मंत्री नितेश राणे यांनी शिरीष महाराज मोरे यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर कर केली आहे. संत तुकाराम महाराजांचे वंशज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हबप शिरीष महाराज मोरे यांचे आज आकस्मिक निधन झाले. मोरे कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वराने देवो व त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना, भावपूर्ण श्रद्धांजली आता असे नितेश राणे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. एकंदरीतच या तुकाराम महाराजांचे वंशज असणाऱ्या शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येने संपूर्ण वारकरी संप्रदायातून देखील हळहळ व दुःख व्यक्त केलं जात आहे. धन्यवाद.